नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत 3 ते 4 वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉक. त्यासाठी ही मी साडी घेतलेली आहे, एक विकत आणली आहे नवीन साडी. हिचं नाव आहे, हिला इरकल साडी म्हणतात, कांथा वर्कवाली इरकल साडी. कॉटन आणि सिल्क मिक्स आहे, जशी गढवाल असते ना क्वालिटी, सेम तसंच क्वालिटी आहे ही. तर ही संपूर्ण साडी तर आहेच. आणि आता ह्याच्यातलं बघा, आपल्या ह्या साडीतलं फक्त 1 मीटर कापड आपल्याला लागणार आहे आणि अस्तर पण मी 1 मीटर घेतलेलं आहे. आता पहा, आपण मापं टाकतोय. कमरेची उंची मी 9 इंच टाकलेली आहे, शोल्डर 4.5 इंच आणि मुंढा पण 4.5 इंच टाकलेला आहे. गळ्याची रुंदी आपण 2 इंच टाकलेली आहे आणि गळ्याची खोली 3 इंच असणार आहे. आणि आता इथे मी मार्किंग करून घेते. आपला हा स्ट्राईपवाला फ्रॉक आहे. एका ताईंनी मला कमेंट केली होती त्यांना असा फ्रॉक पाहायचा आहे म्हणून. आता ही स्ट्राईपची उंची आपली 2.5 इंच असणार आहे. तिथून मी बघा आकार काढते. जसं त्यांनी फ्रॉक मला फोटो पाठवला होता, मी तसाच सेम फ्रॉक बनवते. तर हे बघा, हा थोडासा असा शेप दिलेला आहे, सेम तसा शेप त्याला होता. हे तुम्ही इंस्टाग्रामवर हा फ्रॉक खूप ठिकाणी बघितला असेल. छाती मी 7 इंच घेतलेली आहे आणि कंबर पण तेवढीच 7 इंच घेतलेली आहे आणि मार्किंग केलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल छाती 7 इंच कशी, तर छाती ॲक्च्युली 5.5 इंच आहे आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच आपली मार्जिन आणि लुझिंग असं मिळून ते मार्किंग आहे. आता इथे आपण घेर टाकतो आहे. फ्रॉकची उंची मी 13 इंच घेते आहे घेराची. ओके, टोटल उंची आपली 22 इंच आहे. सगळी मापं मी सुरुवातीलाच दिलेली आहेत. आता हे 2 पार्ट करते आहे घेराचे, पुढील भाग आणि पाठील भाग. हा घेर टोटल बघा 32 इंचाचा होतोय आणि एकूण मोजाल तर 64 इंचाचा आपल्याला घेर तयार होतो आहे. आता ही मी साडी घेतलेली आहे. ह्याच्या पुढील बरेचसे व्हिडिओ माझे ह्या साडीचेच असतील आहेत. वेगवेगळ्या मापाचे मी फ्रॉक शिवणार आहे. आता बघूया त्याप्रमाणे मग मी याचे व्हिडिओ बनवून टाकेन. आता इथे बघा, मी फक्त 1 मीटरच हे कापड घेणार आहे. जेवढं मी घेराला वापरलेलं आहे कॉटनच्या अस्तरवर तेवढंच मी मोजून घेते आहे. 3 ते 4 वर्षाच्या मुलीसाठी 1 मीटर कापड भरपूर होतो. आणि साडीचा एक उपयोग काय होतो माहिती आहे, साडीचा पन्ना मोठा असतो, त्याच्यामुळे आपल्याला फायदा खूप होतो. आणि दुसरं म्हणजे आपल्याला रेडीमेड तयार बॉर्डर पण मिळते साडीमध्ये. तर हे कापड मी आता 4 फोल्ड करून घेतलेलं आहे. पहिले आपण घेर काढायचा आहे, तर त्याच्यावर मी आपला अस्तराचं कापड ठेवलेलं आहे आणि 1 इंच वरती ठेवलेलं आहे. आणि आता आपण कट करून घेते मी इथे. आता जे काही कापड उरलेलं आहे त्या कापडाला 2 फोल्ड करून घेऊया आपण. आणि जो आपला अस्तराचा टॉप पार्ट आहे ना, तो कुठे ॲडजस्ट होतो ना त्याप्रमाणे आपण ठेवायचा. बघायचा कसा ॲडजस्ट होतोय त्याप्रमाणे ठेवायचा आहे. आणि आता हे 2 पुढील आणि पाठील भाग तयार होतील. ओके, आता ही जी उरलेली पट्टी आहे ना ती पण काय वाया घालवायची नाही आहे. त्या पट्टीची आपल्याला फ्रिल तयार करायची आहे. आता हे बघा, मी पुढील पाठील भाग इथे ठेवून घेते.
झाले. आणि आता ही जी उरलेली एक वरती पट्टी होती ती पट्टी पण आता त्याचे मी 2 तुकडे करून घेते. ही बघा ती पट्टी आहे, ह्याचे आपण मध्ये 2 तुकडे करून घेऊया. आणि आपल्याला जी साईडला फ्रिल लावायची आहे स्लीव्जला त्याचीही मी फ्रिल बनवणार आहे. म्हणजे बघा संपूर्ण अख्खा 1 मीटर साडीमधलं कापड एकूण एक मी वापरलेलं आहे. आता फक्त आपल्याला ह्याच्यात एक्स्ट्रा काय लागणार आहे, जी आपण समोर एक बॉर्डर लावणार आहोत डिझाईन, ती मी फक्त एक फुटाची काढून घेणार आहे साडीच्या भागातनं, उरलेली साडी म्हणजे एक्स्ट्राची जी साडी आहे त्याच्यातून. आता आपण शिवायला घेतोय, शिवताना काय करायचं, सगळ्यात पहिले ती पट्टीच जॉईन करून घ्यायची आहे आणि फ्रिल तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी ही फ्रिल तयार करून घेते आहे. हे पहा आपली फ्रिल तर तयार झालेली आहे इथे. आता मी बघा मगाशी बोलली होती 1 फूट मी कापड घेईन 15 इंचाचं, 10 ते 15 इंचाचं, 12 ते 15 इंचाचं आपण कापड घेऊया. ह्याला डबल फोल्ड करूया. हे कशासाठी करते मी, तर आपल्याला शोल्डरला पट्टी लावायची आहे. ओके, आपण 2.5 इंचाची शोल्डर घेतलेली, त्याच्या डबल किती होणार 5 इंच आणि त्याच्यामध्ये 1 इंच मार्जिन असं समजून 6 इंचावर मी मार्किंग केलेलं आहे. आणि शोल्डरची पट्टीची विड्थ असणार आहे ही 2.5 इंचाची असणार आहे आणि ऑन फोल्ड करून एक इंचाची तयार होऊन जाईल शिवून वगैरे. ओके, कारण मी हे का कमी घेते, कारण हा उरलेला पार्ट पण मला डिझाईनसाठी वापरायचा आहे असं ॲडजस्ट करायचं. हे बघा आता ह्या 2 पट्ट्या तयार झालेल्या आहेत आपल्याला शोल्डरला, 2 बाजूला ह्या 2 स्ट्राईप्स तयार होतील आणि ती मोठी दिसेल, कारण आपल्याला ह्याला बरोबर एक ही फ्रिल पण लावायची, त्यामुळे ती विड्थ वाढणारच आहे अशी तिची, म्हणून ही 1 इंचाची पट्टी बरोबर आहे. आता ही मी पट्टी काय उलटवून घेणार नाही आहे, ही समोरच्या बाजूनेच मी फोल्ड केलेली आहे. आणि ह्याला काय करते, आता ही जी फ्रिल आहे ना ती आपण जॉईन करून घेऊया इथे ही फ्रिल. आता ही फ्रिल बघा इथे मी जॉईन करून घेते. शेवटला आपल्याला ते जाड म्हणजे ती प्लीट्स ठेवायची नाही, प्लीट्स खोलून टाकायच्या शेवटच्या एंडच्या, अर्धा अर्धा इंच जागा मोकळी ठेवून द्यायची. दोन्ही फ्रिलला मी तसंच करून घेणार आहे. तर एंडच्या बघा मी फ्रिल काढून घेते आणि मग शिवते आहे, कारण ते असंही जाड जाड होऊन जातं, नाही तर मग शिवणामध्ये येतं ते आणि फिनिशिंग खराब होते त्याच्याने, म्हणून ती एंडवाली जी काही प्लीट्स असेल ना ती काढून टाकायची प्लीट. दोन्ही स्ट्राईप्स आपले तयार झालेले आहेत. आता ह्यांना मी ओव्हरलॉक करून घेणार. हे पहा मी केलेलं आहे. आता काय करायचं, तो पार्ट आतमध्ये फोल्ड करायचा आहे जो शिवलेला आहे तो, आणि एक दाब टीप मारायची याच्यावर, किनारीची शिलाई नाही, दाब टीप मारायची आहे. म्हणजे कसं तो जो जॉईंटवाला भाग आहे ना तो आतमध्ये दबला जाईल. हे पहा आता आपल्या ह्या दोन्ही स्ट्राईप्स तयार झालेल्या आहेत, किती सुंदर दिसतंय बघा, एक बाजूला फ्रिल आणि एक बाजूला बॉर्डर.
आता हे काय करायचं आहे, आपल्या टॉप पार्टला लावायला घ्यायचं आहे. आता सुलटवर आपलं अस्तर ठेवायचं आहे, सुलट कपड्यावर, सरळ कपड्यावर. आणि इथे काय करायचं आहे, आपल्या ज्या शोल्डरच्या पट्ट्या आहेत ना त्या पण सुलटवर सुलट ठेवायच्या आहेत. म्हणजे बघा, जी शिवणाची बाजू आहे ना, जॉईंटवाली बाजू, ती अस्तराकडे करायची आहे आणि जी चांगलीवाली बाजू आहे ना ती आपल्या मेन कपड्याकडे तोंड करून करायची आहे. लक्ष ठेवा इथे, नाहीतर आपली शोल्डरच्या ज्या स्ट्राईप्स आहेत ना त्या उलट्या लागल्या जातात, तर हे नक्की लक्षात ठेवा. आणि इथे बघा मी एक आपली म्हणजे बॉर्डरची शिलाई जी आहे ना, आपली शिलाईची मार्जिन टाकून तुम्हाला दाखवते की कुठे आपल्या ह्या स्ट्राईप्स ॲडजस्ट करायच्या आहेत, त्याप्रमाणे तुम्ही ह्या करा. एकदा तुमचा हात बसला ना की हे काय असं करायची गरज नाही आहे. तर ही जिथेही आपली शिलाई संपते ना तिथे ती आपली स्ट्राईप ठेवायची आहे. मग आतमध्ये गळ्याकडे थोडं आतमध्ये आली तरी काही हरकत नाही, पण ती कडेला शिलाईमध्ये नाही आली पाहिजे. आता बरोबर जिथे कोपऱ्यावर आपण येतो तिथे सुई आतमध्ये अडकवायची कपड्यामध्ये आणि टर्न घ्यायचा आणि संपूर्ण शिवून घ्यायचं. एक्स्ट्राचं कापड कापायचं आणि नॉचेस पाडायचे आणि उलटं करून घ्यायचं. उलटं करून झाल्यावर मी किनारीची शिलाई मारून घेतली आणि जे काही अस्तराचं कापड आहे ते मेन कपड्याला फिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला बॅक पार्ट करायला घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं कापड आता इथे मी कापून घेते आहे. हे बघा किती सुंदर दिसतंय. आता एक भाग तयार झालेला आहे आपला. आता काय करायचं आहे, हा बॅक पार्ट घ्यायचा आहे. इथे पण सुलट कपड्यावर आपला अस्तर ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती बघा आपलं सुलट बाजूला आपला सुलट बाजूच गेली पाहिजे दोन करून आणि अस्तराकडे अस्तर आलं पाहिजे. लक्षात ठेवा, हा बेसिक रूल आहे. सुलट बाजूला सुलट म्हणजे मेन कपड्याकडे मेन कपडा आणि अस्तराकडे अस्तर असं ठेवलं ना तर ह्या पट्ट्या उलट्या लागणार नाहीत. आता इथे बॉलपिनने फिक्स करते आहे आणि आपण आपली नेहमीप्रमाणे शिलाई मारून घेऊया, नॉचेस पाडून उलटं करून घेऊया.
चला तर बघा, इथे आपले दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. पुढील भाग, पाठील भाग स्ट्राईप्स लावून जॉईन करून झालेले आहेत. आता आपण काय करूया, आपला घेर तयार करायला घेऊया. हे पहा किती छान दिसतंय. आता इथे आपण घेर करायला घेऊया. घेर आपण जेवढा अस्तर आहे तेवढाच मी घेर घेतलेला आहे कपड्याचा. उगाच तो एक्स्ट्राचा वेस्ट जातो, जेवढा अस्तर आहे तेवढाच घ्यायचा आणि त्याप्रमाणे अस्तर घ्यायचा. आता ठीक आहे, 4 ते 5 वर्षाच्या मुलींपर्यंत हे एवढा घेर ठीक आहे, त्याच्या थोड्या मोठ्या मुलींना जर असा घेर जास्त लागतो, ते पण आपण पुढे बघूया. आता हे काय बघा, मी साडीचं कापड घेराला आपल्या अस्तराला जॉईन करून घेतलेलं आहे. अर्धा अर्धा इंचाच्या प्लीट्स टाकलेल्या आहेत, हे बरोबर परफेक्ट बसतात, काही एक्स्ट्राचं होत नाही. आता हे बघा, मी इथे जॉईन करून घेते आहे टॉप पार्टला. हे आता मी माझ्या आधीच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलंच असेल हे. इथे आता आपण डबल शिलाई पण मारून घ्यायची आहे आणि वरनं ओव्हरलॉक पण करून घ्यायचा आहे. असा पुढील भाग आणि पाठील भाग दोन्ही तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. हा पहा, एक भाग तयार झालेला आहे. आता परत पाठील भागाला पण मी प्लीट्स टाकून घेतल्या आणि आता हा टॉप पार्ट आपण जॉईन करून घेतो आहे पाठील भागाचा पण. म्हणजे आपला संपूर्ण फ्रॉक तर तयार होऊन जाईल, फक्त फिटिंग बाकी राहील. त्याच्या अगोदर आपल्याला एक छानशी डिझाईन तयार करायची आहे, जी आता सध्या ट्रेंडमध्ये इंस्टाग्रामवर पण फार येतात आहेत त्याचे फोटोज. तर तोच एक फोटो मला एका आपल्या सबस्क्रायबर ताईंनी पाठवला होता, त्याप्रमाणे मला तो फ्रॉक बनवायचा होता. आता इथे काय करायचं आहे बघा, खाली आपला जो अस्तर आहे ना त्याला एक दुमटपट्टी मारून घ्यायची आहे. पाठच्या भागाला पण करून घ्या, पण आपल्या साडीला काय करायची गरज नाही साडीच्या कपड्याला, कारण ते त्याला खाली ऑलरेडी फिनिशिंग असतेच. तसे दोन्ही भाग आपले तयार झालेले आहेत. आता बघा काय करायचं आहे, आपल्याला एक डिझाईन करायची आहे समोरच्या बाजूने. तर मी जे बघा मगाशी एक फुटाची पट्टी घेतली होती साडीच्या बॉर्डरमधली, त्यातला अर्धा भाग मी वापरला कशाला, आपल्या शोल्डरसाठी स्ट्राईप बनवायला, आणि उरलेला अर्धा भाग बघा मी काय करते, हे अस्तराला जॉईन करून घेणार आहे आणि हा उलटा करून घ्यायचा आहे आपल्याला, हे पलटवून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही थंबनेल टायटल बघितला असेल तेव्हा तुम्हाला हा डिझाईन कळलाच असेल की काय आहे या फ्रॉकची डिझाईन. तर हे बघा, आता हे मी उलटं करून घेतलं आणि ह्याला किनारीची शिलाई मारून घेऊया आपण.
आणि मग जेव्हा मधला भाग आहे ना तिथे असे चुन्या टाकून घ्यायच्या. एक तर हात शिलाईने चुन्या टाकून घ्या किंवा डायरेक्ट मशीनवर टाकल्यात तरी काही नाही, जमतात त्या. आता ही बघा, ही पट्टी आपली तयार झालेली आहे. आता मी फ्रॉकला लावून बघते की बरोबर बसतीये का. एक्स्ट्राचं काय असेल ते कापून टाकायचं, जास्त कापड असेल तर. हे बघा, अशी मध्ये चुन्या येतील आणि मग साईडला ही पट्टी आपण जॉईन करून टाकायची. आता हीच बघा, एक्स्ट्राचा 1 इंच एक्स्ट्रा होता ते मी कापून घेते आहे. आता याचा बरोबर मध्यभाग काढायचा आणि त्या मध्यावर अशा चुन्या टाकायच्या छोट्या छोट्या. एक तर तुम्ही हाताने शिलाई मारून ह्या फिक्स करा किंवा मशीनवर जमत असेल तर मशीनवर करा. आता इथे ना मध्ये एक, आता ही शिवलेलं खराब दिसेल ना, मग ते दिसू नये म्हणून ही बघा हे पण साडी त्याच्यातलंच उरलेला तुकडा होता, ते मी जॉईन केले 2 तुकडे आणि हे एकावर एक ठेवून आता त्याला दुमडपट्टी मारून एक छोटीशी पट्टी तयार केलेली आहे आणि ती पट्टी आता त्याच्यावर वरती मी लावून घेते आहे. अच्छा, अशी लावून घ्यायची ती वरनं आणि मग एक बाजूने शिवून घ्यायचं. आणि जेव्हा आपण फ्रॉकला लावू ना तेव्हा फ्रॉकला हात शिलाईने फिक्स करून टाकायचं. ही पहा आपली डिझाईन ही तयार झालेली आहे. आता ही आपल्या फ्रॉकला मेन पार्ट जो आपला पुढील भाग आहे ना त्याला आपण लावून घेऊया ही. आता बघा आपली डिझाईन तर तयार करून झालेली आहे. कमरेला आता आपल्याला इथे 2 रश्श्या लावायच्या आहेत. तर आता हे जे पैठणीचं कापडचं तुकडे आहेत, सॉरी पैठणी नाही, बॉर्डरचं कापड आहे साडीचं, त्याचे तुकडे आहेत, त्याचे मी आता छोटेसे लटकन तयार करते आहे. आणि आता त्याचे ह्या जो दोन्ही आपल्या कमरेला बांधायच्या ज्या रश्श्या असतात ना, काय म्हणता तुम्ही, फुलगाठ बँड, तर हे मी तयार करून घेतलेले आहेत. आता हे आपण फक्त इथे फिक्स करून घेऊया. तर तुम्ही म्हणाल हे पुढच्या बाजूला का करते, तर ते बॅक साईडला पण जातात. आता जस्ट आपण त्या रश्श्या फिक्स करून घेऊया तिथे आणि त्यांना गाठ मारून घ्यायची, म्हणजे ते शिवणामध्ये येत नाही आपण फिटिंग करताना, तर कधी कधी फिटिंगमध्ये पण येते ती रशी, म्हणून मी आधीच त्याला गाठ मारून घेते. आता इथे मी इथे ही फिक्स करून घेते दोन्ही रश्श्या आणि ह्या गाठ मारून घेऊया. तुम्हाला हवे तशी डिझाईनची लटकन तुम्ही बनवू शकता.
आता बघा, आता इथे मी फिटिंगची शिलाई मी 1.5 इंचावर टाकत आहे. तुम्हाला जर लूज हवा असेल तर तुम्ही 1 इंचावर फिटिंगची शिलाई टाका. आणि सगळं अस्तराचं कापड, साडीचं कापड, चारी कपडे एकत्र घ्यायचे आणि शिलाई मारायची आहे. ते नीट बघायचे चारी कपडे हातात येत आहेत का आणि त्याच्याप्रमाणे मग ते ॲडजस्ट करून शिलाई मारायची. दोन्ही बाजूला फिटिंग झालेली आहे, आपलं ओव्हरलॉक पण झालेला आहे. फ्रॉक कसा तयार केला आहे हे कमेंट करायला विसरू नका. ही बघा, ही आपली या फ्रॉकची बॅक साईड आहे. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. हाईप करायला विसरू नका.